खाली लावू का पांढरा रंग? काय झालं, दुसऱ्याच्या घरी आली काय?
नाही, नुसतं इकडे तिकडे बघत होते.
मग इकडे तिकडे चल गेट लावून घे, ये लवकर.
मम्मी साडी का घातली तुम्ही?
साडी बाहेर जायचंय मम्मीला आणि पप्पाला म्हणून घातली.
पप्पा येईल मध्ये.
पप्पा मी तुमच्यासोबत येऊ का लग्नाला?
कुठे?
लग्न आहे तुमच्यासोबत.
बरं चल बेटा, नेते तुला, ये.
ठीक आहे, ये तू.
हा
हे ट्युशनला गेल्यावर जाऊ आपण हं? ठीक आहे, नेतो नेतो.
बो
आत्ता
हे ट्युशनला गेल्यावर जाऊ आपण.
ठीक आहे.
नाही नाही, नेतो तुला, नेतो, घेऊन जातो.
मम्मी शेवयाची साडी आपण स्वतः कापले
आ स्वतः कापलेस आणि हे कोणासाठी कापले?
दीदीसाठी.
चल दीदीला दे.
जेवणाच्या अगोदर एक गोळी. हं?
बस मामी तुला बघा, तुला मामी मामी बघा आली, भेटाय आली.
तुझं राहिलं का नाही सांग?
राहिलं
तुला चिप्स खायचे का नाही?
बापरे, लॉटरी.
त्याला नंतर खाणार आहे.
नंतर नाही, आताच खायचं. मग मी नंतर घेणार तुला.
हे बघा मामीने अंगूर ऍपल शौर्यासाठी आणले आणि माझ्या भावाचे दहा हजार रुपये ख- खर्च केले तीन तीन साड्या घेऊन. पुन्हा मेकअपचं सामान सगळ्यात दाखवलं एकदा. सोन्या. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकता साऊथ इंडियन साडी मी घरच्या घरी घातलेली आहे आणि साऊथ इंडियन वेणी आणि गंध पण लावलेला आहे. आणि कसं वाटतंय माझं मेकअप आणि आजचं लुक? बऱ्याचशा जणी म्हणत होत्या मॅडम तुम्ही जेव्हा मेकअप करता तर तेव्हा आम्हाला म्हणजे मेकअप कसं करता ते दाखवत जा. तर मी जास्त काही लावत नाही. याच्या अगोदर मी दोन वेळेस मी मेकअप केलेले आणि त्याचा तुम्हाला व्हिडिओ टाकलेला. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल अजून एकदा लगन सराई येत आहे तर तुम्हाला जर मेकअप करायचा असेल आणि मी कसा झटपट मेकअप करते पाहायचा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मॅडम तुम्ही एकदा जेव्हा तयार होतात तर तो व्हिडिओ बनवा, तर नक्की तुमच्यासाठी बनवाल. आणि आज मी कशी दिसते हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. काय झालं, दुसऱ्याच्या घरी आली काय?
नाही, नुसतं इकडे तिकडे बघत होते.
मग इकडे तिकडे चल गेट लावून घे, ये लवकर.
मम्मी आज पुढे टिफिन फिनिश केला.
वा वा वा, व्हेरी गुड.
मला वाटलंच कोणीतरी आलंय आलंय, बघितलं तर काय शोरू बाळच आलेलं.
मम्मी साडी का घातली तुम्ही?
साडी बाहेर जायचंय मम्मीला आणि पप्पाला म्हणून घातली.
आ
तुला यायचं काय?
हो हो.
हा पप्पाला विचारावं लागेल.
पप्पा आहे घरी? पप्पा आहे घरी?
नाही पप्पा यायलेत बेटा.
ठीक आहे. पण सोबत पण मी बी येणार आहे.
काय पण पप्पाला तर विचारावं लागेल ना, तुला यायचंय का घ्यायचंय का नाही सोबत. पप्पा जर म्हणले शौरूला नाही न्यायचं मम्मी आपणच दोघं जाऊ तर मग हा,
बाबा हा बोला.
आणि नाही बोलले तर पप्पा मग
काय बोलले ते ट्युशनला जाते.
ट्युशनला जाते. बरं ठीक आहे बेटा, तुला पण घेऊन जाते. Welcome बेटा.
मम्मी तुम्ही जायला कुठं?
लग्नाला चालू.
किती वाजता येणार? किती वाजता येणार?
तिथं बुंदीचे लाडू येतं <laughs> पुन्हा माहिती आहे का काय काय तुला माहिती आहे?
हो यायचं.
बुंदीचे लाडू, गुलाबजामुन, चिवडा, आईस्क्रीम.
हो आईस्क्रीम खाणार होतं. आई बाबा पडली पडली.
हा
मम्मी पण येणार किती वाजता आहे?
येणार एक तासाने.
मम्मी पण मला यायचं लग्नात तुमच्या.
पाय पोळतील, पाय पोळतील.
तिचे पाय पोळणार का मोठीचे? मग मध्ये या ना दोघं पण.
अरे तुम्ही चला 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 चला, मध्ये चला, मध्ये चला, मध्ये चला, पप्पा येतात मध्ये.
पप्पा मी तुमच्यासोबत येऊ का लग्नाला?
कुठे?
तुमच्यासोबत.
नाही बेटा, तुझं स्कूल आहे. हं?
<laughs> पप्पानी तर नाही म्हणले,
तुझं स्कूल असतं की नाही? हं?
मी तर परमिशन दिली ती. तिथं माहिती आहे का गुलाबजामुन पुन्हा मोतीचूर लाडू खायला येतं.
तुला तुला घेऊन येतो मी डब्यामध्ये चार गुलाबजामुन आणि चार मोतीचूर लाडू घेऊन येतो तुझ्यासाठी, ठीक आहे?
पप पप्पा गरम गरम खाणार आणि तुला शिळे आणतो म्हणाले.
नाही नाही, गरम गरम आणतो तुला, तुला हॉटेलवरून घेऊन येतो छान छान. हां बरं, आधी युनिफॉर्म चेंज कर, चल.
पण मी येणार आहे.
हां
येणार आहे.
बरं चल बेटा, नेते तुला, ये.
ठीक आहे, ये तू.
हा
हे ट्युशनला गेल्यावर जाऊ आपण. हं? ठीक आहे, नेतो नेतो.
बो
आत्ता.
हे ट्युशनला गेल्यावर जाऊ आपण.
ठीक आहे.
ने- नाही नाही, नेतो तुला, नेतो, घेऊन जातो.
हम्म आता बरं वाटेल का? दवाखान्यात आले की लगेच.
इकडे आहे मम्मी.
हम्म.
जेवणाच्या अगोदर एक गोळी, हं?
हां.
जेवणाच्या नंतर एक गोळी, सकाळ संध्याकाळ. ठीक आहे. ही जेवणाच्या नंतर फक्त दुपारी.
फक्त दुपारी. आणि ही रोज सकाळी जेवणाच्या अगोदर,
जेवणाच्या सकाळ संध्याकाळ जेवणाच्या अगोदर आणि ही जेवणाच्या नंतर.
हे जेवणाच्या नंतर दोन टाइम.
ओके.
आणि हे कधी पण कधी पण सर, हां, कधी पण
हे रोज दुपारी एक ग्लास. नाही नाही, रोज दुपारी एक ग्लास. हं.
तूच पिणार का सगळं?
नाही नाही, तिलाच फक्त, पेशंटसाठी आहे ते.
तूच पिणार का पप्पा पिणार, सोन्या पिणार? हां,
पेशंटसाठी आहे ते फक्त.
आता जेवण करायचं आणि गोळ्या घ्यायच्या अगोदर. आता जेवणाच्या अगोदर फ्रूट खायचं, पाण्यानंतर तुला.
मम्मी, शेवयाची साली आपण स्वतः कापले
आ स्वतः कापलेस? आणि हे कोणासाठी कापले?
दीदीसाठी.
चल दीदीला दे. बघा बहिणीचं कसं प्रेम असतंय.
दीदी
दीदीचं दुखायले तर शोधून.
ताप आली तर.
बहिणीचं प्रेम बघा, स्वतः कट करून आणले तर दीदीला खाण्यासाठी म्हणे.
Thank you Shaurya.
Welcome.
तुला खूपच माया येते का ग दीदीची? हम्म काळजी घ्यायली एवढी दीदीची. चल हातपाय तोंड धुय अगोदर.
धुले.
धुले का?
नाही धुले, नाही धुले.
तेच म्हणाले चेहरा कसा झाला. उठून खा बेटा, खाली बसून चल. तब्येत जर खराब असली तर दोघी पण एकमेकीची काळजी घेतात. त्याच्यानंतर तिला थोडं बरं वाटत होतं तर दोघी पण रेडी झालेल्या आहेत आणि ट्युशनसाठी निघालेल्या आणि एकमेकीची काळजी घेतात. जेव्हा शौर्याची तब्येत बिघडली तेव्हा आर्या तिची काळजी घेते आणि जेव्हा आर्या दीदीची तब्येत बिघडली तेव्हा शौर्या तिला फ्रूट देते. मम्मी शौर्या दीदी जेवली नाही म्हणून सांगते. नंतर ट्युशनहून आल्याच्यानंतर आर्याला जेवायला वाढलं आणि आमच्याकडे पाहुणे आले. आणि पाहुणे कोण तर माझी भाऊजई आणि भाऊ, आणि ते पण त्यांनी शॉपिंग करायला आलत्या. ही माझी मधवी भाऊजई क्रांती. तर हिच्या म्हणजे क्रांती मामीच्या बहिणीचं लग्न आहे, तर क्रांती मामीनी स्वतःसाठी तीन साड्या घेतलेल्या. म्हणजे क्रांती मामी शॉपिंगला चालते आणि सुंदर साड्या घेतल्या बघा तिने पण तिने. आणि त्या साड्या सोनी मामीला घरी आणून मग दाखवत होत्या. आणि आर्या शौर्या दोघीची तब्येत बिघडलेली, म्हणजे शौर्याची खूप दिवस झालं, मग त्यासाठी दोघींसाठी फ्रूट पण आणले आणि साड्या, त्याच्यानंतर तेवढं मेकअपचं सामान. आणि मग बाकी सर्वजण जिकडं तिकडं जेवण्यात इकडं तिकडं मस्त मज म्हणजे मग्न होते कामात. आणि ही बाई म्हणे माझं प्रोजेक्ट राहिले, माझ्या प्रोजेक्टकडे कोणीसुद्धा येऊ नका. आणि बेडरूममध्ये येऊन आपला आपला लाईट लावून बघा तिच्या तिच्याच हाताने. मी म्हटलं मी तयार करून देऊ का, तर नाही, मॅडमनी सांगितले स्वतःच बनवा स्वतःच. तर मराठीतले दोन अक्षरी शब्द लिहायचे होते, ते पहा कसे मस्त तिने तिचे काढलेले. आणि म्हणते मम्मी कसं आले काय नाही सांगा ना. म्हणजे लेकरू जेव्हा त्याचं त्याचं प्रोजेक्ट स्वतः बनवते तर तेव्हा मस्त पण वाटते आईवडिलाला. आणि स्वतः त्यांनी त्याचं केलं म्हणजे कितीही चांगलंच. लगेचच क्रांती मामीला आणि किसू मामाला वापस जायचं होतं, तर त्यांनी लेकरांना पाहायला भेटलं, त्यांना फ्रूट्स वगैरे आणले दिले, जेवण केलं आणि गावाकडं निघणार होते. तर आले भेटले तर छान वाटलं. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.